मित्रांनो, सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे. आपलं एक मत, आपलं एक वोट आपलं भविष्य बदलू शकतो. म्हणूनच प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे. या तानाशाही विरुद्ध लढणं गरजेचं आहे. एकमेकाचा साथ करू, एकमेकाचा विकास करू या म्हणीप्रमाणे एकमेकाला साथ देऊ आणि आपण मतदान करणं, मतदान करून या तानाशाही विरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे लक्षात मुद्दे ठेवणं गरजेचं आहे मतदान करण्याआधी. त्यातील पहिला मुद्दा असा आहे, आपला देश आहे तो तानाशाहीकडे वळत आहे आणि आपण पाहत आहे जो विरोधी पक्ष आहे ज्याचा आवाज दाबला जातोय, जर कोणी पत्रकाराने आवाज उठवला त्यांचा सुद्धा आवाज दाबला जात आहे. अशा प्रकारची ही तानाशाही खपवून घेतली जाणार नाही. यासाठी आपण प्रत्येकानं मतदान करणं गरजेचं आहे. प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे. सर्व न्यूज चॅनल पत्रकार विकले गेलेले आहेत. मणिपूर जळत आहे. त्याचप्रमाणे चंदीगड आणि सुरतमध्ये लोक ज्या पद्धतीनं तिथं लोकतांत्रिक अधिकार विस्कावून घेऊन त्या मतदानामध्ये काही धोकाधडी करून तिथून त्यांचा अधिकार छिनून घेतला. दिवसेंदिवस अनेकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं ते
संविधान बदलण्याच्या घोषणा केल्या जातात.
ज्यावेळी जंतर मंतरवरती किसान आंदोलन करण्यात आलं त्यावेळी त्यांच्या डोळ्यावरती अश्रुधुरांचा मारा करण्यात आला, रबराच्या गोळ्या मारण्यात आल्या. अशा प्रकारचं शेतकऱ्यांना त्यांनी वर्तणूक दिली, वागणूक दिली. ज्यावेळी आपल्या देशातल्या ज्या महिला पैलवान होत्या, ज्यांनी आपल्या विरुद्ध ज्यांनी बलात्कार केला होता त्यांच्यावरती बलात्काराचे आरोप होते, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला, त्यांना कशा प्रकारे प्रताडित करण्यात आलं, कशा पद्धतीने त्यांना वागणूक देण्यात आली हे सुद्धा तुम्ही पाहिलं. त्याच पद्धतीने विपक्ष नेता अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांना कोणताही कारण नसताना, कोणताही गुन्हा नसताना त्यांना ज्या पद्धतीने ईडी सीबीआयकडून अटक करण्यात आली, त्यांना अरेस्ट केलं झालंय, हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुरुंगामध्ये अरविंद केजरीवाल यांना कोणताही गुन्हा नसताना आतमध्ये बंद केलं असताना त्यांना इन्शुरन्स वेळेवर दिलं जात नाही, म्हणजेच त्यांना जीवाची धोका असून म्हणजे जान त्यांची जीवाची पर्वा न करता त्यांना मारण्याचा काही प्रयत्न केला जातोय. सुप्रीम कोर्टाचे जे जज आहेत त्यांच्यावरती मानसिक आणि शारीरिक दबाव आणला जातोय. ईडी आणि सीबीआय हे बीजेपीची वॉशिंग मशीन बनले आणि त्यांच्या दबावाखाली काम करताना आपल्याला पाहायला भेटतात. आणि जे बलात्कारी आहेत त्यांचं माळा घालून म्हणजे हार हार पेरून त्यांना त्यांचं स्वागत केलं जात आहे. आणि सर्वात मोठा घोटाळा भारतामधील असेल कोणता, तो इलेक्टोरल बॉन्ड आहे. त्या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून भरपूर मोठा घोटाळा झाला आहे. जगातील सर्वात मोठा घोटाळा असं सांगितलं जातं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पतीने ज्यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती त्यांनी सुद्धा हा आरोप केलेला आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असा मानला जातो, परंतु आत्ताची जर तानाशाही पाहिली, आता जर सरकारचा जर त्यांचा हेतू पाहिला, मुद्दे पाहिले तर खरोखरच देशातील सर्वात जास्त मोठी तानाशाही या देशामध्ये येण्याची शक्यता आहे. जरा आपण जर विचार केला, भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू अशा प्रकारच्या नेत्यांना ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती देशासाठी दिली, त्यांनी देशासाठी चांगलं संविधान लिहिलं, या महान आणि थोर नेत्यांना या देशाची ही सध्याची हालत पाहून काय वाटत असेल असा विचार करा. काय याच्यासाठीच त्यांनी आपल्या देशाला कुर्बानी दिली, याच्यासाठीच आपलं देशाचं संविधान असं चांगल्या पद्धतीने लिहिलं, ज्या पद्धतीनं छोटे मोठे व्यक्ती एक प्रकारे शिकू शकतात, आपला न्याय घेऊ शकतात, आपले हक्क मागू शकतात, काय वाटेल त्यांना?
एका सत्तेसाठी भुकलेल्या नेत्यासाठी आपण एवढं जण सर्वजण जर विसरायला आपण सर्वजण जर घालवत असू तर यापेक्षा कोणतंही दुर्दैव असू शकत नाही. म्हणूनच प्रत्येकानं वोट करणं गरजेचं आहे, प्रत्येकानं मतदान करणं गरजेचं आहे आणि तानाशाही सरकारला हद्दीपार करणं गरजेचं आहे. यासाठी प्रत्येकानं महागाई, बेरोजगारी ज्या पद्धतीने वाढते ती लक्षात ठेवून, तानाशाही ज्या पद्धतीने वाढते ती लक्षात ठेवून प्रत्येकानं वोट करणं गरजेचं आहे आणि तानाशाहीला बाहेर हटवून लावणं गरजेचं आहे. शिक्षणासाठी मतदान करा, शेतकऱ्यासाठी मतदान करा, महिलांच्या अधिकारांसाठी मतदान करा, पैलवानासाठी मतदान करा, नोकरीसाठी मतदान करा, शाळांसाठी मतदान करा, मणिपूरसाठी मतदान करा, लडाखसाठी मतदान करा, पण मत प्रत्येकानं मतदान करा आणि अशा प्रकारच्या व्यक्तीला निवडून द्या ज्याच्यामध्ये हिंमत असेल की लोकसभेमध्ये गेल्यानंतर, प्रधानमंत्री झाल्यानंतर ज्यांना ज्याच्यामध्ये त्याला पत्रकार परिषद घेण्याचा अधिकार असेल, कोणतेही निडर असून अशाच व्यक्तीला निवडून द्या आणि अशा व्यक्तीला निवडून द्या जो वोट घेण्यासाठी, मतदान घेण्यासाठी, मतं घेण्यासाठी झुटे झुटे वादे म्हणजे खोटे खोटे आश्वासन देत असेल अशा व्यक्तीला निवडून देऊ नका आणि अशा व्यक्तीसाठी मतदान करा जो देशहिताचा वाक्य करेल. बेरोजगारी, शेतकऱ्याची कर्जमाफी आणि रोजगार अशा प्रकारवर जी मतदान लढेल अशाच व्यक्तीला निवडून द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देश वाचवण्यासाठी मतदान करा आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण मतदान कराल. आणि या पुढच्या गोष्टी तुम्ही नीट लक्ष देऊ नका, कारण जर देश तानाशाहीकडे गेला तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. संपूर्ण देश तानाशाहीमध्ये आला आणि संपूर्ण देशामध्ये जर तानाशाही बनली तर आपल्याला या गोष्टींना सामोरं जावं लागेल. नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही जे आवाज उठवताय, तुम्ही जो आपल्या भावना व्यक्त करताय त्या भावना व्यक्त करण्यासाठी तुमचा आवाज दाबला जाईल. ज्या सोशल मीडियावरती आपण आवाज उठवतो तो सुद्धा आपल्या सरकारद्वारे नियंत्रित आणि केंद्रित केला जातो, त्यांच्या अधिपत्याखाली आपल्याला राहावं लागेल. आणि जर आपल्या विरुद्ध कोणतं काम होत असेल आणि जर त्याविरुद्ध आपण जर आंदोलन करत असू, त्याबद्दल आपला आवाज उठवत असू, आपण मोर्चे काढत असू, उपोषण करत असू, ते आपल्याला करता येणार नाही. त्यानंतर आपण काय खाता, काय कपडे घालता, कशा पद्धतीने राहता या सर्वावरती सरकार नियंत्रित करेल आणि सरकारच्या नियंत्रणाखाली आपल्याला राहून हे सर्व करावं लागेल. सुरतमध्ये झालं, जे चंदीगडमध्ये झालं, त्याच पद्धतीने सर्व देशामध्ये, सर्व भारतामध्ये होईल. म्हणजेच एक राष्ट्र आणि झिरो निवडणूक. आणि जो कोणी आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवेल त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. अशा प्रकारे तानाशाहीमध्ये आपल्याला राहावं लागेल. आणि भारत आणि भारतामध्ये जर तानाशाही आणि हुकुमशाही तर आपला भारत देश उत्तर कोरियाप्रमाणे होईल. आणि जर हे आपल्याला बदलायचं असेल तर, थांबवायचं असेल तर आपलं एक वोट या तानाशाही सरकारविरुद्ध देणं गरजेचं आहे. सत्ता बदल करणं गरजेचं आहे, तरच आपण या तानाशाहीमधून वाचू शकतो. आपलं एक मत आपलं जीवन, आपलं भविष्य बदलू शकतं. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लोकांपर्यंत लोकांना ही माहिती समजू द्या, त्यांना तानाशाहीमध्ये आल्यावर काय होतं ते सुद्धा समजू द्या, तरच प्रत्येक व्यक्ती आपलं मतदान योग्य पद्धतीने करेल. आणि तानाशाहीला उलटून पाडण्यासाठी, तानाशाहीला हटवून लावण्यासाठी आपल्याला एक मतदान करणं किती गरजेचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा संदेश होता. तानाशाही विरुद्ध आवाज उठवायचा असेल तर आपण सुद्धा तानाशाही विरुद्ध मतदान कराल हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय भारत.